तर मंडळी आमच्याकडे चुलीवरची पावभाजी आज आणि सगळी तयारी चाललेली आहे सकाळपासून. भाजी बिजी सकाळ आता चिरून वगैरे मस्तपैकी झालेली आहे. पुणग्याईला पावभाजीच्या थाट घातल्या ना पुणग्यांनी काकीन. बघूया आता काय करतात ती, बघूच्या टेस्ट.
ह्यो कुक वेगळो हा, ह्यो मुंबईचो कुक, ह्यो गावचो कुक.
काय काय करता?
पाव, अरे ये ये ये, पावभाजी तुझ्यासाठी आहे सगळं.
पावभाजी ये बाबा, तुझ्यासाठी, तुला खावीशी वाटते ना, तुला खावीशी वाटते ना म्हणून.
आम्ही सगळं तुका पहिला देणार. हा ते बघ काका वाकान वाकान बघतात बायको काय करता ते बघ.
बाबू ट्रान्सपरंट दिसत.
हा नाही होऊ दे जरा.
इंग्रजी शब्द मोठ्यान सांग.
ती इंग्रजी शब्द इसराक लागली धूर खाऊन. ती बघ
नाही नाही जरा होऊ देत काकी अजून.
हा नाही, म्हणजे मला चष्मा लावायला लागेल, म्हणजे चष्मा सांग.
मी सांगते तुका.
चष्मा लाव मग, लाव लाव तू, यांच्या नको नादाक लागा.
हा म्हणूनच.
ओके माका काय माहिती नाही की गुळगे समजता आमका.
पप्पा नाही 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 आहेत.
पप्पा खामान घालू काय होता या.
हा आता तुमका कळाला नाही,
कोणी टोप ठेवल्या न शेफ कोण ह्यो पहिलो
माका माहिती.
आईने सगळं
ठेवणारो.
आरडत तुझी करू केलं, बाकी काय नाही उपयोग.
पाणी दे.
हो
काय भाजी बिजी काकीन चिरून ठेवलेल्या सगळा. पुष्पा घालतंय तेव्हा पटापट काम केलं नसतं वाईट जरा.
हो
पुष्पक एकदम पटापट काम करणार.
ह्याचो ना हाली हात असो ह्याच्यासारखं होता.
हो
होत ना बाबा, होत, पाणी लागणार आहे, होत.
आणखी घालू काय
हांडोबर वत वत तू वत पातळ करून टाकून दे.
अंडावर नको.
माहिती काय लाल मिरची पावडर टाक अशी मस्तपैकी झणझणीत करून जाऊन दे धावत.
काकी बस आता. हो तूच जाशी जाऊ ते जाऊच्या
बटर वगैरे टाकून मस्तपैकी झणझणीत अशी झालेली आहे चुलीवर. हा एकदम प्रॉपर चुलीवर केलेली आहे ही.
तेंका आता प्रॉपर दिसतात ना चुलीवर, नाही आणखी वेगळ्या काही केलेला ना.
नाही
कोणी आणल्यान बटर?
मग पप्पा हे आपले काका.
बाय
अमूलचा बटर आहे, अमूलचा बटर. अमूलचा बटरच नाही मिळत वाटतं.
नाही मिळत आहे खयच. आधी अमूलवाल्यांका जागे होऊन दे, आमच्याकडे बटर मिळत नाही होय.
मग ते उकळी तरी येऊन दे.
कसं वाटतंय ताई, बरं वाटतंय की नाही पावभाजी?
छानच.
भाऊजींका विचार कशी झाली म्हणून. हो कशी झाली? हा शेवटी स्वाद बायकोच्या हातचो हा. हो साक्षी, फुगड्यांचं सांगलं कधी?
होय हो संध्याकाळी सगळ्यांना करणार आम्ही दिली.
अर्ध्यांका सांगलं, अर्ध्यांका. Okay okay.
तुझी माझी फुगडी रंगान गो, सांभाळ आपला ढुंगान गो.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या गणपती विशेष भागात तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मंडळी आज गौरी पूजन सकाळी वगैरे झाला, सकाळचा कार्यक्रम वगैरे बघितला असाल आणि आता भजन वगैरे आहे आणि त्यासाठी आमच्याकडे भजन हा फुगडी आहे. त्यासाठी मेन गोष्ट म्हणजे नाश्ता, तर त्याची सगळी तयारी चाललेली आहे सकाळपासून. पाव दुपारी पाव वगैरे आता घेऊन इलेले आहेत, सकाळी भाजी वगैरे घेऊन इली विनू आणि आता सगळी तयारी चालली आहे पावभाजीची. पुणग्या पण तुमका इलेला पावभाजीसाठी आणि मुंबईची काकी वगैरे विनू दाभोळ्यात एडिटिंग करता आता येत, तोपर्यंत भजन येऊक वेळ हा, पण आधी पावभाजीची तयारी चाललेली आहे. चला तर बघूया.
कुठल्या महिन्यात
तर ही बघा सगळी पावभाजीची तयारी चाललेली आहे मस्तपैकी.
काकीन थाट घातलेला आता.
अरे हा, काकीने हात घातलेला आहे.
थाट.
ओ हा थाट मे हा
थाट, हा काकीन थाट घातल्या ना हो पावभाजीचो मेन शब्द विसरले, मेन शब्द विसराक झालो.
हा.
थाट घातलेलो.
बाबू, हे तेल कुठे आहे बघ जरा, तेल द्यायला सांग.
तेल येता.
येता, अच्छा, ओके.
एवढ्या लवकर केलास तर अजून 4 भाजी ना होत.
बाबा, तू तू काय बोलू नको ह्याच्यावरती बा, तू ह्याच्यात थंड होणार नाही,
चार.
हा ओके, मग काय नाही, मग काय तर लवकर पटापट
घाबरू नको.
थंड झाली की गरम करायची, पुन्हा थंड झाली की पुन्हा गरम करायची.
पटापट.
चुलीवर टोप ठेवलेलं आहे.
टोप ठेवलेलो, आग पेटवले नाहीत नाही पण टोप नुसतोच ठेवले नाही. तर मंडळी आमच्याकडे चुलीवरची पावभाजी आज आणि सगळी तयारी चाललेली आहे सकाळपासून. भाजी बिजी सकाळ आता चिरून वगैरे मस्तपैकी झालेली आहे. पुणग्याला पावभाजीचा थाट घातला ना पुणग्यांनी काकीन. बघूया आता काय करतात ती, बघूच्या टेस्ट.
धर गो. धर लाव.
ह्यो कुक वेगळो हा, ह्यो मुंबईचो कुक, ह्यो गावचो कुक.
हा.
प्रत्येक एका माणसा वेगवेगळी आहेत, आग पेटूक वेगळी. शाबाश.
इथे
तो तवा थंयसर पहिला.
सुरुवातच आग पेटूपासून हा बघा.
तू सांडण केलं तर माका जमत नाही.
हो, तुमका प्रत्येक गोष्टी आई हवी असता. तुम्ही कधी करणार? वा शाबाश. तर मंडळी अशा प्रकारे ही बघा सगळी पावभाजीची तयारी झालेली आणि आता तेल तापत ठेवलेला या बघा.
पेस्ट टाक, अजून पेस्ट टाक.
आणि आला पेस्ट टाकूचा काम. पुणग्या सगळा साहित्य टाकण्याचं काम या बघा पुणग्याकडे आहे. टाक मस्का टाक.
हां, जरा जवळ होतं.
हे बघा सगळं कांदो टोमॅटो वगैरे सगळं कापून पटापट घेतलेला.
गॅस फक्त फास्ट कर रे.
बघा मुंबईची काकी आमची पावभाजी बनवता, खास भांडूपवरना मागवली तिका <laughs> पावभाजी बनवूसाठी. बघा
स्पेशालिस्ट आहे.
अशी झणझणीत बनवा. हा टोप टोप सरळ दाखवून घ्या.
हा, पुढे हे दे मला पकडायला, माणशीला दे.
अजून दोनच भजना.
कुठे आहे? आपल्या सोसायटीत, आपल्या वाडीत,
वाडीत वाडीत. होय होय, सोसायटी मुंबईत रावली तुझी.
सोसायटीत, आपल्या सोसायटीत.
आई एकाचा आराम. आई म्हणाले तुम्हीच करा, मी बघतोय काय तर.
हात नरम होणार तो. काय ते करता?
पाव, अरे ये ये ये, पावभाजी तुझ्यासाठी आहे सगळं.
पावभाजी ये बाबा, तुझ्यासाठी, तुला खावीशी वाटते ना, होय होय, तुला खावीशी वाटते ना म्हणून.
आम्ही सगळं तुका पहिला देणार. हा
<laughs>
ये बघ तरी, तैना लांब ना काय बघत, पुढच्या वेळी तू करशील तरी.
लांबसूनच बघ.
ये जरा मदतीला.
पाकिटा फोडूचं काम करत.
हे बघा गौऱ्याची मम्मी इलेली आहे, बघू खास पावभाजी कशी बनवतात ती.
इच्छा
ते बघ फ्रीजवर
जा.
अजून एक पॉकेट घेऊन ये बाबू मस्क्याचं.
मस्क्याचं पाकिट. पावभाजी तर टाकूचो मस्को. हा पावांका नको लावू, आमका वर काढती.
म्हणून दोन्ही दिसतं चांगलं. हे ट्रान्सपरंट झालं ना की मला सांगा, मला जरा ते.
ट्रान्सफर म्हणजे नरम झालं की असं सांग माका.
हा कलर
एका एका हा तुझा इंग्लिश एका समजायचा नाही.
हा
हा हा मराठीत काय तर सांग.
हा माका कळतं लागे बोल तू इंग्लिश, म्हणून मी ते काय विचारलंय मी.
अरे म्हणजे कांदा ट्रान्सपरंट होतो.
पाया इंग्लिश भारी आहे मग तुझा.
मग घे विचारलंय ना काकी तुका.
काय ग
हो ना, विचारलं ना.
तिचा त्याच्यापेक्षा भारी. हा
अजून एक दुसरं नाही आलं, दोन्ही टाकूया बोलतोयस ना तू. आपण पावाला नको टाकूया ना.
दोन्ही टाकूया. नको नको पावाला नको लावू.
हा पावा नको, आण जा बाबू अजून एक मस्क्याचं
आहे फ्रीज मधला मस्क्यान
काकी सगळं झाल्याच्या नंतर ते टाकूया, तो एक टाकूया, हे नाही
हम्म. तो एक टाक, तो एक टाकूया. हा
पाय
टाकूया,
टाकूया.
असा नाही आहे नको आणू.
हा राहू दे, नंतर टाकूया.
कारण
हा वर टाक,
हा वर टाकूया, फ्लेवर येईल.
त्याचं तो वेगळं एक फ्लेवर येता एक प्रकार.
वर टाकल्यावर हे खूप फ्लेवर सगळे ह्याच्या पाठ झालेले आहेत. म्हणजे जमात तुका ना
जमाचा न जमाचा मी खालून करून इलय.
कधी
मग त्या दिवशी मग याच्यापेक्षा मोठो टोप होतो.
ह्याच्यापेक्षा मोठो.
हो
ते बघ काका वाकान वाकान बघतात बायको काय करता ते बघ.
झाला नाही. अर्ध्या अर्धून लाल.
येवा येवा
होय काय जाता का कंटाळा माका
ते
येवा येवा.
तुका ऐकान ताचा ताचा तुझा तरी करतात.
ते ते चिंतेत कशाक पडले होत?
हा
मुंबईत करता ती गॅसवर करता, ही चुलीवर करता ना, त्यामुळे टेन्शन मध्ये येलो तो.
चुलीवर करते ना म्हणून, बाकी काय नाही. हा
आग पटापटच जा.
आहे ना.
काय नाही आम्ही काम तुका नाही ठेवलं. भाजी बिजी हे बघ चिरून सगळं घेतलेला मस्तपैकी.
माका काम सांगणारच नाही तो.
ते मला सांगतात तिला बोलू नको, तिला खुर्चीत बसवतात फक्त.
कोण
सासरे तुझे.
होय, खुर्चीत बसवता कोण बसवता?
हे हे बोलतायत मला, ती खुर्चीतच असते.
मी बसतोय आता.
गणपती राखाक ठेवलेला ते का?
गणपतीच्या पुढ्यात खुर्ची असता म्हणून मी त्याच्यावरच बसतोय.
हा
अच्छा, मला वाटलं का तुला काय काम देत नाही म्हणून मी म्हटलं नाही बाबा बोलवत.
छे
बाबू ट्रान्सपरंट दिसत.
नाही होऊ दे जरा.
इंग्रजी शब्द मोठ्यान सांग.
ती इंग्रजी शब्द इसराक लागली धूर खाऊन. ती बघ
नाही नाही जरा होऊ देत काकी अजून.
हा नाही, म्हणजे मला चष्मा लावायला लागेल, मग त्यांना चष्मा सांग.
मी सांगते तुका.
चष्मा लाव मग, लाव लाव तू यांच्या नको नादाक लागा.
हा म्हणूनच. हा
ओके माका काय माहिती नाही की गुडघे समजतंय आमका
येता.
पप्पा नाही नाही
आधी.
ओ काका चष्मा माग.
नाही आहेत ते.
गेले पापी किले केस आता.
आमचे पिकले.
हा नाही काकी व्हायचंय कच्चा आहे जरा.
होय ना, हा व्हायचं ते कळतं रे.
हा नाही मला कळत ना. तर मित्रांनो मी भोपळी मिरची आता याच्यात टाकतोय.
ह्याच्यात म्हणजे कसे कोण नाही
ह्याच्यात म्हणजे टोपात. आम्ही सावकाश आम्ही हेंका
सांगा होय की ना.
<laughs> पप्पांका
हय गी, हेंका पहिले हय गी, हेंका मधी मधी लय बोला खावे.
ग मधी मधी नाही यांना
ते सगळे शेफ सगळे तेच सगळ्याचो.
पुलाव ह्याका पुलाव करू कुठं बघितलं काय हो?
हो
मग भारी केलेलो.
माका येता फुला करू माका सांगा.
बघले बघले
हय तुम्ही नाव ठेवल्याशिवाय माझ्या खायच्या पदार्थ खाणार नाही. काकी माका जेवण येता ना, तू होतेस ना
बघले बघले.
येतं मस्त मस्त.
मग.
आणि पूनम रेसिपी पण मस्त मस्त टाकते.
ते शिकवलं आम्ही तिका आता हळूहळू.
होय ना?
हो, बाबूने आणि विनूने मला सगळं त्याने शिकवलं.
ते काही येत का होता?
येत नव्हतं. हो तेच.
टोपा खामान घालू गया होता या.
हा, आता तुमका कळाला नाही.
कोणी टोप ठेवल्या न?
माका माहिती.
शेफ कोण ह्यो पहिलं ठेवणारो?
आहे.
आईने दिला.
टोपाक थामान घालून घेतलं नाही ता. ती विचार मराठी म्हणतात काय ता करा, टोप घासूक परवडलो.
नाही, पण टोप थामान घातला ना की लगेच घासतात.
हो, माहिती आहे.
तर अशा प्रकारे आमची कांदा पावभाजी.
काय ता पद्धतशीर करा. नावा काढू गवी भजनवाले. हा.
काय ना, आम्ही दोघांनी पद्धतशीर करणार. नाव काढल्याने नावच काढणार. आमचं असं कधी फेल
ही आमची चुलीवरची बाबा, होय ना?
हो, चुलीवरची पाव.
मस्तपैकी. आणि सगळे वस्तू हय मिळतात असं नाही, सांभाळून सगळं घेऊ का?
सगळं करावं लागतं.
हा, बरोबर.
हो, बरोबर.
हा, ह्यो गाव हा, ही मुंबई नाही हा, इसून दुकान डँगभर गेला की.
होय बाबा नु, त्या काय आता मगाशी टाकला होता, काय घेता टाकला?
मस्क्या बटर.
बटर.
हा.
तर बटर तो हय मिळणार नाही. बटराक जावचा लागतला आचऱ्यात किंवा देवगडात किंवा मिडबाई.
देवगडात.
बटर लगेच मिळणार नाही.
तोपर्यंत खारी येते.
<laughs>
माहिती काय?
काकी,
लाल मिरची पावडर टाक अशी मस्तपैकी झणझणीत करून, जाऊन दे धावत.
हो, तूच जाशी धावत, ते जाऊच्या.
कांदा कोथिंबीर मस्तपैकी एवढे थाट मांडलेलो. आता सगळ्या कधी काय करतात काय माहीत नाही. ये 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 ये, लवकर ये, लय लवकर इलं.
म्हणजे काय?
म्हणजे काय?
त्याचा होणार तेव्हा तुका माहित आहे ना? काय हो तू?
भाजी.
आम्ही कधी तयारी करू?
मग?
सांग माझं एडिट होता, सांग माझं एडिट होता.
आता काय गेलो?
कुकरमध्ये घालू.
माहिती काय बटाटी मॅरिनेट सगळा करूनच घेतले नाही काय पण घे.
हा. मग मी सगळं
मॅरिनेट. आमचे शब्दात इंग्लिशमध्ये भारी आहे.
मॅच करून, मॅश करून, मॅग्नेट नाही, मॅश.
आपणाक वाटली पुरत नाही हा, तर जरासा पाणी घालून पाणी टाक.
नको माप होय आधी.
नाही, नाही.
घालूचा लागतला बाबा.
नाही, आता पाणी होत
मी सांगते, ऐक जरा, पाणी घालू का तर बघून वास घेऊन समाधान झाला माझा. आता ठेवूचे नाही हा शिल्लक, चपटावती.
पाण्याचं आता पाण्याचं येते, थांब जरा, उकळी फक्त लागू दे.
घाल, मीठ घाल.
हा, घालावं लागणार ना?
घाल घाल, घाल, तू घाल.
बास आहे तेवढा.
मीठ.
नाही रे, मीठ लागणार.
हा बस का?
काय रे बाबू?
तू मागा काय शिकवतं, आमका काय शिकवतं?
दे. दे पाणी दे.
अरे काय पाणी घालूचा अजून?
पाणी दे, पाणी दे.
नको, पाणी दे. आरडच तुझी करू गेलं, बाकी काय नाही उपयोग.
हो.
काय भाजी बिजी काकीन चिरून ठेवलेल्या सगळा.
काय दे बाकी?
कांदा कापायचा राहिलेला. हे पाणी दे.
अजून?
हे बघ, हे भांडं दे. एवढंसं पाणी नाही पाहिजे, पाणी दे.
पुष्पा घालते तेव्हा पटापट काम केलं ना जरा.
पुष्पा एकदम.
पटापट काम करणार.
ह्याचो ना हाली हात असो ह्याच्यासारखं होता.
हो.
होत ना बाबा, होत, पाणी लागणार आहे, होत.
आणखी घालू काय सांग?
हांडोबर वत वत तू वत पातळ करून टाकून दे.
पाण्यावर नको. अरे तू घाबरू नको, माझा हाताने अशी फिरवलं आणि 200 लोक पण खातील.
200 ते 100 तरी येऊन देत.
काय नाही, 25 येऊन देत आधी.
गौराई गौराई. हा.
25 काय येतले बघ, सांगा निलय मी आमंत्रण देव पावभाज्या म्हणून. हो
घालू ना.
घाल.
तर लवकर तरी भजन घेऊन ये.
हा बस.
तर मंडळी ही बघा, ही सगळी आरतीची मंडळी इले.
आमच्याकडे आरती कोण सांगा नाही तर आम्हीच करता आरती तर.
उद्या उद्या व्हिडिओ करतो
तुमच्या गणपतीक जास्त माणसं आवडत नाही, मुळात ह्यो प्रश्न.
आवडत यांका येऊक होत नाही, ते वाट बीट चकचकीत केलेले येऊक होता काय?
पुणग्याचा होता.
आमच्या सगळ्याच जण तुमच्या गणपतीच्या पाया पडा घेतात.
हा
पहिली गाडीचा प्रश्नच नाही या. यांका पुढे येऊक होत नाही अजिबात.
पहिल्या घरात एवढी, लास्टच्या घरात एवढी. हा.
मी उद्या लक्षात ठेवा, पुढच्या वर्षी आम्ही येणार नाही, आमची आम्ही उभी आरती करू.
ए जगने, तू काय बोलतच नाही.
पहिल्या घरातलो व्हिडिओ टाकीन किती माणसं, लास्टच्या घरातलो व्हिडिओ टाकीन किती माणसं.
हा अरे तुमच्या गणपतीक आवडत नाही जास्त माणसा, बरोबर आहे ना? विषय तो आहे ना.
बाजू.
ए
ए, मी आमच्या
तेजू आजचा व्हिडिओ बघ, भारी आहे.
आरती.
हे दाखवतो हे पावभाजी म्हण.
चल आता.
तर सकाळी आमचा तेजग्यावर झोंगाट झाला. तेजू आज नवीन आरत म्हण कोण बघ ना, माका इसरा लगेचच होत.
तेजूची कळ काढू नको तू.
विनू सकाळी तेजग्यावर आमचा झोंगाट झाला, आता या मिटवला झाला मॅटर सॉल्व. सॉल्व. हो साक्षी, फुगड्यांचं सांगलं कधी?
हो साक्षी, हा तेच घ्या.
अर्ध्यांका सांगलं, अर्ध्यांका.
हो तेच घ्या. फुगडे करता हो.
ओके ओके.
तुझी माझी फुगडी रंगान गो सांभाळ आपला ढुंगान.
काय मीठ लागला की नाही?
लागला.
लागला. किती वेळ टाकत?
लागला लागला, मीठ लागला.
टाक टाक टाक. तो बघ काका वाट बघता कधीपासून. हा.
कुठे काका? हा.
<laughs>
लाल मिरची पावडर नाही मिळाली.
थांब घे, थांब जरा नाना बघता.
काश्मीर या या.
ये नाना ये.
या मास्टर या.
टेस्ट बघणार एक रवलोस.
हा.
घाल घे.
हे डिश दे त्यांना. हा.
बीएमसी टेस्ट टेस्ट होणार नाही.
नाही, तो एक रेसिपी वालो मेन माणूस हा.
आणि इकडे.
ते बघ भाऊजी बघतात. हो भाऊजी येवा.
हो थांबा.
येवा.
येवा येवा.
होय ते राया बटर टाकलं व्यवस्थित होईल.
झाली बरोबर हा?
Okay.
Okay okay.
Okay okay, thank you.
ते भावी.
मीठ वगैरे बरोबर आहे.
हो येवा, हो येवा. बघ टेस्ट बघू.
तुम्ही येवा येवा.
बायको बायको राग येत नाही तर. येव भजनाक येणार नाही तुम्ही, माका माहिती आहे. जाऊयांका मेन मान जाऊयांचो बाबा.
मग बरोबर आहे.
मग
जावई बापू जरा आणि कोंडा कापू.
जावई बापू. बाबू हे जरा चुलीवर जरा आग कर.
तर मंडळी अशा प्रकारे आमची उसळ झालेली आहे. उसळ ना
उसळ नाही
नाही, पावभाजी झालेली आहे.
पावभाजी करा. उसळच येता काय उसळ पावभाजी झाली.
पावभाजी झालेली आहे आता.
उसळ गेलो तू.
उसळ नाही पावभाजी. हे उसळ तोंडात येतात बाबा.
हा वासानच ते बघ पोट भरला त्यांचा.
बटर टाकला ना तर अजून काय
तुका चहा बनवची आहे नाना.
बटर टाकला आणि चाय बनवून तुका.
हा
मी नाही बनवणार.
अरे बाबा तूच बनव. तू मी नाही, तू बनव.
तूच मी नाही बनवणार आहे, मी नाही हो ना.
मी नाही, मी नाही असं का तू बनव. अरे तूच पिशवी दूध चार पिशवी चुलीत वाटा.
मस्त बरोबर झाली आहे, पद्धतशीर झाली आहे. मग काय नाही. बटर वगैरे टाकून मस्तपैकी झणझणीत अशी झालेली आहे चुलीवर. हा एकदम प्रॉपर चुलीवर केलेली आहे ही.
त्यांका आता प्रॉपर दिसतात ना चुलीवर, नाही आणखी वेगळ्या काही केलेला नाही.
नाही परत काही जणांचं कसं गॅस टोपावरच उतरून ठेवतात नाही, परत चुलीवर दाखवतात.
नाही नाही आमचा टोपत बघा काय घास काळो झालेलो हा.
असे आम्ही 2-3 व्हिडिओ केलेले गॅसवर करून चुलीवर ठेवले डायरेक्ट.
आता उद्या घासलो ना आधी
टेस्टिंग साठी यांका बोलवले.
बाबा पहिला जावयांचा मान.
नशीब हा या इला मका याचाच होता बाय आज तरी येता काय.
ए
तो दुपारी काय येलच नाही तू गौरी.
कोथिंबीर वरून टाकायचं, उकळी येऊन दे.
गणपतीच्या एका पण व्हिडिओत दिसला नाही हा.
म्हणून आता
लोकांचे कमेंट. दुसरी साथीदारी काय तुझी जाऊबाय, छोटी जाऊबाय. हा
ती सासूला सांभाळते.
कोणी आणल्यान बटर?
मग पप्पा हे आपले काका.
बाय.
अमूलचा बटर हा, अमूलचा बटर ह्या.
मग तू आता 8 वाजता उठून जाणार होता की काय?
खायचं.
होय, अमूलचा बटरच नाही मिळत वाटतं.
नाही मिळत आहे खयच.
उकळी उकळी.
आधी अमूलवाल्यांका जागे होऊन दे, आमच्याकडे बटर मिळत नाही होय.
मग तेच उकळी तरी येऊन दे.
मी सकाळपासून अमूल बटर शोधतो, आमका खयच भेटला नाही.
की ते वेगळं प्रकारचे आहे म्हणून सांगतो झाकण घे.
कसं रे? हा आमच्या देवगड तालुक्यात तर आमका नाही खय भेटला.
नाही नाही, देवगड तालुक्यात हा, आचऱ्यात नाही हा.
देवगडात हा आचऱ्यात नाही.
देवगडात हा.
आचऱ्यातल्या दुकानदारांका जरा सांगतोय जरा बघा मग अमूल बटर आमका लागता असा पावभाजी केव्हा केव्हा. ओके ओके.
आज 5 भजनात 5
5 आता दुसरा चालू आहे. मी एक भजनात गेले आणि इले पटाला.
दुसरा चालू हा. ह्यो एक भजनात गेलो, मी एका भजनात गेले ना.
मग आता भजनात तू जा, मी शूटिंग मी येतोय, मी जातोय.
आता एक भजन करते मी, आज तेवढं वेळ हा.
मग मग माका पूर्ण काही भेटतात रे बाबा, मी भजनाक अर्ध्यावर ना गायब होतोय.
नको नको तू थांब, ह्या मी जातोय.
अशा प्रकारे ही बघा आकडे इथे मोठी गावगाथा गजाली चाललेली आमची सगळ्यांची. आणि हे बघा पाहुणे मंडळी पण हे बघा मुंबईसून इलेले आहेत खास. कसा वाटतं पावभाजी खाऊन पिऊन जा हा, असोच जाशी. इकडे मोठो घन विषय हयच चालू हा. <laughs> हे सगळं म्हाताऱ्यांचो घन विषय चालू हा, हे बघा.
झालो विषय संपला.
ते जो मोरके असताना त्यांना पळव
हा
मी कसं घेतोय सगळ्यांक तसं एक एक घेऊ गय पटकन पुढे मोरको रावन मग बरोबर होतं.
त्यांनी पळव गोया सगळ्यांना.
आणि चाल देऊ गयो त्यांका जरा हलू गये काय तर आरती प्रेमाने तुझला ओ नाही तर जोरात बोला ना, आरती प्रेमाने बोला ना.
असा नाही. तर मंडळी अशा प्रकारे ही बघा आपली पावभाजी मस्तपैकी तयार झालेली आहे झणझणीत. आणि आता रात्री भजनावाल्यांका देऊची हा, फुगड्यावाल्यांका देऊची हा, पण अजून मेळ बसूच लागणार माका कसो काय तो. वास तर भारी इलो, एक नंबर झाली. मी आता खाऊन बघणार, पण खूप भारी झाली हा. माका वाटलेला नव्हता एवढी होय तशी, पण वासावर वाईट जरा वाटता. मस्तपैकी झालेली आहे.
आता वास येत
तुम्ही पण येवा खाव, पुढच्या टायमाक यावा. मग कसं वाटतंय ताई, बरं वाटतंय की नाही पावभाजी?
छानच.
भाऊजींका विचार कशी झाली म्हणून. हो कशी झाली? हा शेवटी स्वाद बायकोच्या हातचो हा. हे काय मग आता कितपत चाललंय खाण्याचा प्रोग्राम कसो हा भजनातले?
जेवायचं नाही काय?
भजनाच्या कार्यक्रमाला कोण खातच नाहीये.
पाव पावभाजी
कसे
आपल्याकडे पावभाजी
चालेल, भूक नाही लागली.
म्हणजे तू वास अगोदरच सांगून आला सगळीकडे?
नाही नाही, त्यांना पहिलंच माहिती पडले, त्यांनी पोटात जागा ठेवली नाही सगळ्या.
बाईच्या गावात हे भारीच आयडिया. बघ पुणगे कोण
खातच नाही कोण.
नाही नाही, घरी पण नाही जेवले.
जेवायला नाही होत.
हं.
जेवू चला.
ए तू पण जेव.
जेव्हा नाही तर तुमका उसं पाहू राहू जाय वा.
हे टोप टोप खरडवतो लागत मरावा. माहित नाही तुमका, एकदा जर ते 12 म्हणाचे ना, 12 ते 1 वाजता खाऊ सुरुवात चपटा होती म्हणते. 5-6 जण आहेत त्याच्यातले, ते धट नाही होत. मंडळी असे हे बघा आमचे गजाले चाललेले आहेत बऱ्याच दिवसांनी, की बऱ्याच दिवसांनी इली आहे.
होय काय?
पुराण घेऊन.
हो पुराण घेऊन काय सांगता बघ.
आज ती फुगड्यांची गाणी बहिणीकडनं गाणी घेतल्या ना.
हा फुगड्यांची मी दोन गाणी बोलणार.
ती बहिणी जणच गायची, तू नाही ती.
गातलय बघ.
ती बघूया.
बघ बघ बघ.
एकदा बरा नव्हता तरी म्हटलंय.
किती वेळा बरा नाही होता तरी.
त्या झोपेत ना उठा नेली डोळे चोळी.
हा ताप इल्लो तेव्हा माका ताप इल्लो तरी पण मी येऊन गाणी म्हटली.
हे विनू, ह्यो नोकरी सोडतय म्हणता, गावात सेटल होतस तर तसं सांग. मग दहीहंडी आपण इथे लावूया. अरे ह्याचे शॉर्ट टाक आहे मध्ये मध्ये.
होय होय बुवा बनणार. होय अरे होय माका सांगले बुवा.
खरा बुवा बनणार आहे.
तसा बाबा बुवा नाही सांग.
तू शेर कर मी हा ना, तू आपलं ह्यांच्या नादाला लागून.
बुवा बन, दाढी बिडी लावून बुवा बन.
अरे दाढी आता माका उभी मागे इतकी इतकी.
ती मोठी. हा मग पाराखाली बसायचं मस्तपैकी आणि गाणी म्हणायची. हा डग्यात आपला बाजू गहू असतो तर गौऱ्याक पाठवतोय मी. झालो तरी तो आता काय काम नाही.
तसला काय नाही बुवा म्हणजे ते बुवा.
हा?
पप्पा गोळ्या घ्या प्लीज.
सांगितलं.
पप्पा गोळ्या घ्या प्लीज.
हे पप्पा तुझे काय गोळीच घेत नाही. आमच्या आई डायरेक्ट ओ अकडे यावा पहिले.
पहिले अकडे यावा.
काकी.
आता काकी फुल काकांवर कंट्रोल करते फुल. काय पुढे शब्द काय बोलते एकदम स्टॉप.
पहिले काका बोलायचे,
हा, आता काकी बोलायला लागले.
विनून बसन बसन लॅपटॉप मध्ये ऐकलंच की काय कायच्यात व्हिडिओ.
दोन झाले.
राम सीतेच्या तळ्यात बाई मी गुंफित होते, विंचित होते कळ्या ग.
वेंचित तिकडून आले महादेवराव.
गो ह्या गाणं
वेणू आमच्या गळ्यात.
हा, मस्त गाणं आहे.
राम सीतेच्या तळ्यात बाई मी वेंचित होत्या कळ्या ग, वेंचित होत्या कळ्या ग. तिकडे सुनाले मामाजी पाहुणे, चल चल सुने घराशी, चल चल सुने घराशी. कळी पुणे परडी बरे ना, मी नाही यायची घराशी, मी नाही यायची घराशी.
हा बघा, तर अशा प्रकारे पूनमताई आज आम्हाला जेवण वाढताना दिसत आहेत. बऱ्याच दिवसांनी आले आहेत, नाहीतर ते इकडे तोंड दाखवायला पण येत नाही.
असतात.
हां,
पण आता हजर आहे. पुष्पा फुगड्यात तरी या पुष्पा येणार, एंट्री मारणार हा?
पुणग्याक माहिती.
तू जेवतोयस?
नाही नाही.
नाही ना? सांबाराला वाटी.
अरे भाई, त्याचा पोट भरला भजन ऐकान, मंग्या त्याची गवळण ऐकान.
वडा कोण खाणार आहे वडा?
तुला मी काय सांगतो माहिती आहे, वा म्हणायचा बुवा वा.
चमचा देण्याचा.
की पुन्हा म्हणा, तू माका घेतात तू आईला.
वा बुवा.
तू टाळ्या वाजवायला सुरुवात कर.
तू असा असा केलं की तुला काय
बाबू, ते चमचा
ह्याला काहीतरी भजनातला इंटरेस्ट आहे.
हे हा चमचा दे. मागूस विचारून
पण आयडिया हे माझे सांगा नको ते का.
नाही नाही, पहिलं पहिलं एकदा घेऊ दे, नंतर परत घ्यायला लावू.
वा.
हा, वा.
हर्षल दळवी हा?
हर्षल दळवी.
हा.
या ठिकाणी हर्षल दळवी आता गेलेल्या गवळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस मिळालं आहे आणि तीच गवळण पुन्हा घेण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे.
म्हणजे इथं काय टोपार?
मी बसलेली, आता मी बसतोय.
वा वा वा, तू जेव.
घे वाढू का?
जेव तू जेव.
ये घे बाय होय बस.
पुणगी असताना तू पहिल्या सुरुवातीक बसायचा.
पत्रावळी फक्त घेऊन पत्रावळी नको, मला ताटात बारक्या वाढ. ह्या नको ताटात.
हे बघा, अशा प्रकारे आमची सर्व मंडळी घरातली जेवक बसलेली आहेत. पाहुण्यांका आधी स्वागत करून जेव घातला.
अरे त्याका जेवण ठेवा तू.
बऱ्याच दिवसांनी गावलेत ते तावडीत आमच्या.
पाहुणो काय?
आणि एका पाहुण्याक पिटाळून लावलो भजनाक.
पावशो काय?
भजनात गेलो.
तुझ्यासाठी नामा झाला वेडा, तुझ्यासाठी नामा झाला वेडा.